वयोश्री योजनेअंतर्गत मतदार संघातील वयोवृद्धांनी लाभ घ्यावा राष्ट्रवादीचे नेते दादा दबडे राज्य शासनाने पासष्ट वर्षावरील वृद्धांसाठी राबवलेल्या वयोश्री योजनेचा मिरज विधानसभा मतदारसंघातील पासष्ट वर्षावरील वृद्धांनी लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दादा दबडे यांनी केले वड्डी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच डॉक्टर यशोधर राज महेंद्रसिंह शिंदे सरकार व अजितदादा गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या संयुक्त विद्यमाने या योजनेचे पहिले शिबिर वड्डी इथं पार पडले या योजनेअंतर्गत वयोवृद्धांना चष्मे व्हीलचेअरसाठी डीबीटीद्वारे तीन हजार रुपयांचं अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी पुढाकार घेऊन वृद्धांना या शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी वड्डी इथं शिबिर घेतले शिबिरामध्ये लाभार्थ्यांना योजनेचे मोफत अर्ज देण्यात आले अंगणवाडी सेविका आशा वर्कर यांच्याकडून अर्ज भरून घेण्यात येत आहेत लाभार्थ्यांच्या खात्यात तीन हजाराचा निधी जमा होणार आहे पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन ग्रामपंचायती मार्फत करण्यात आले यावेळी लोकनियुक्त सरपंच यशोदा राजेश शिंदे सरकार महादेव दबडे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख अजितदादा गट तालुका अध्यक्ष तानाजी दळवी किरण मगदूम अंगणवाडी सेविका आशा सेविका आरोग्य सेविका सर्व डॉक्टर स्टाफ उपस्थित होते